दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी महिला नामे सीमा मिश्रा या रबाई पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या सह्याद्री अपार्टमेंट सेक्टर सतरा ऐरोली येथे उभे असताना दोन जण रिक्षा मधून आले एक चालक होता आणि एक पॅसेंजर टाईप बसलेला आणि पॅसेंजर टाईप बसलेल्याने त्यांना गणेश मंडी कुठे आहे असं विचारलं आणि त्या विचारतानाच तिच्या जी गळ्यातली एक टोळ्याची सोर्याची चेन बळजबरीने हिसकावून घेतली आणि त्या रिक्षामध्ये दुघंही बसून दुबई फरार झाले होते त्यामुळे पोलीस स्टेशन रबाळ्याला तसा गुन्हा दाखल झाला आणि त्यामध्ये सिनियर पी आय याचे नेतृत्वाखाली पीएसआय वनवे आणि त्यांच्या टीमने अगदी दोन चार दिवा दिवा दिवस दिवस रात्र मेहनत करून आजूबाजूचे घटनास्थळाचे रोडचे सगळे सीसीटीव्ही तपासून आणि त्याचा व्यवस्थित कौशल्य पूर्ण तपास करून त्यामध्ये त्या रिक्षा त्यांच्या लक्षात आला की रिक्षाच्या पाठीमागच्या साईडला डाव्या मडगाडवर एक लाल पट्टा दिसून आला होता तर तो, तो तेवढाच बरोबर त्याचा हे करून त्यांचा सगळ्या येण्या जाण्याचा मार्ग आणि सीसीटीव्ही वगैरे चेक करून सतत त्या भागात कंटिन्यू पाळत ठेवून अशा रिक्षाचा कौशल्यपूर्ण तपास करून त्यांनी शोध लावला आणि रिक्षा आणि रिक्षाचे पॅसेंजरला रबाळे एमआरडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्यांनी पकडून मग त्यानंतर पोलीस स्टेशनला आणून सविस्तर चौकशी त्यामध्ये तो आणि त्याचा पॅसेंजर हे दोघांनी स्टेशन हद्दीमध्ये गुन्ह्यांची कबुली दिली एकूण त्यांच्याकडनं सहा गुन्हे चेन स्नॅचिंगचे विशेष करून कारण रबाळेमध्ये चेन स्नॅचिंगचे गुन्ह्याचं चे जास्त मध्यंतरी वाढ झाली होती तर अशा प्रकारे ही एक उत्कृष्ट कामगिरी सिनियर पी आय रबाळे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय वनवे आणि त्यांच्या टीमने फार कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे हे दोन्ही आरोपी हे रिक्षा चालक आहेत आणि एक जण रबाळे पोलीस स्टेशनच्या हद्दीतला राहणार आहे एक जण एमआरडीसी रबाळे पोलीस स्टेशनच्या हद्दीतला आहे आणि त्यांच्याकडे त्यांनी यापूर्वी सुद्धा काही गुन्हे केले आहेत काय त्यांचे साथीदार कोण आहेत बाबतीत सुद्धा आणि त्यांचा पूर्व रेकॉर्ड काय आहे याची आम्ही आता सविस्तर चौकशी करत आहोत